नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. कॅमेरावर आहे सुमेधी जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोले. मित्रो, आज आपण एका वेगळ्या विषयाला हात घालणार आहोत. हा विषय तसा सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. म्हणजे असं आहे बघा की आपण वेगवेगळ्या मोसमामध्ये, त्या ऋतूंमध्ये, त्या ऋतूंचे परिणाम म्हणून आपल्याला वेगवेगळे आजार होतात असं आपण आजपर्यंत मानत होतो किंवा अशी आपली परंपरा झाली. परंतु आता आजारासाठी ना ऋतूचं ना हवामानाचं कसलंच वावडं राहिलेलं नाही. घरोघरी प्रत्येकाच्या घरामध्ये एक ना एक व्यक्ती पेशंट आहे. नव्हे, सर्वच जण कुठल्या ना कुठल्या व्याधीने प्रत्येकजण ग्रासलेला आहे. कोणाला त्याची जाणीव होते, कोणाला होत नाही. आणि मग आपण शेवटी असह्य झाल्यानंतर डॉक्टरांकडे जातो आणि मग आपण तो मेडिकली इलाज करून घेतो. मात्र हे आजार होतात कशामुळे याचा कधी आपण विचार केला का? याच्या मुळाशी गेलो का की आजार होतात का? आणि ते जर कळालं तर मग ते टाळलं तर आजार होणार नाहीत, आणि आजार झाले नाहीत तर तुमच्या माझ्या अर्थव्यवस्थेला, कौटुंबिक अर्थव्यवस्थेला किती मोठा हातभार लागणार आहे याचा कधी विचार केला? हा विचार करण्याची वेळ आज आली आहे. त्याचं कारण असं आहे की आजाराची मूळ जे आहे हे आपल्या आहारामध्ये आहे आणि आपल्या शरीराला जे जे काही निरोगी राहण्यासाठी नैसर्गिक तत्व लागतात ते तत्व आपल्याला आहारातून मिळत नाहीत आणि म्हणून आपली प्रकृती बिघडत जाते. मग अगदी साधा सर्दी पडसा असेल तिथपासून तर हर्निया असेल, अपेंडिक्स असेल, एवढंच काय कॅन्सर, हृदयरोग असे मोठे आजार असतात. या सगळ्याचं रूट इथे आहे. मग तुम्ही म्हणाल हा सगळा पसारा तुम्ही सांगताय कशा आम्हाला? कारण असं आहे की याच्यावर आता जगामध्ये मोठ्या प्रमाणात संशोधन झालेलं आहे आणि शरीराला जे जे काही नैसर्गिक द्रव्य लागतात ते आता कृत्रिमरित्या बनवून ते आपल्या शरीरामध्ये दिल्यानंतर आपण रोगापासून दूर राहू शकतो. म्हणजे suplimentry foods ज्याला म्हटलं जातं, हे suplimentry food जर घेतले तर आपण निरोगी राहू शकतो. आपल्याला डॉक्टरकडे जाण्याची गरज पडणार नाही. तुम्ही म्हणाल हे काय स्वप्न होते काय? नाही. एक चर्चा करूयात आपण. माझ्यासोबत एक शुभम गायकवाड नावाचे एक तरुण आहे. या तरुण काय सांगतोय जरा ऐकून घ्या. शुभमजी, JNC city news मध्ये मी आपलं स्वागत करतो. आम्हाला सांगा की अलीकडे आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि साधे साधे आपण ज्याला नॉर्मल आजार म्हणतो, सर्दीसारखे आजार असतील, असे आजार देखील उग्र रूप धारण करू लागलेले. नेमकं आम्हाला सांगा की हे आम्ही एवढं सगळं खातो पितो आणि व्यवस्थित आमचा सगळा आहार आहे, असं असतानाही आजार का होतात?
नमस्कार, माझं नाव शुभम गायकवाड. JNC न्यूजमध्ये मला इन्व्हाइट केल्याबद्दल आबा शिंदे सरांचं मनापासून धन्यवाद मानतो. सर, सर्वात महत्त्वाचा आजारांचा सर्वात बेसिक गोष्ट आहे की शरीरातल्या पेशी. आपलं जे शरीर आहे 63 अब्ज मिलियन पेशीपासून बनलं आहे. ह्या पेशींना पाहिजे त्या प्रमाणात पाहिजे तेवढं न्यूट्रिशन वेळोवेळी जर मिळालं नाही तर त्याची शरीरामध्ये कमतरता तयार होते. ह्या पेशींना जी कमतरता तयार झाली त्या सोयीनुसार किंवा त्या पेशींच्या कमतरतेनुसार वेगवेगळे आजार आपल्याला होतात. उदाहरणार्थ, आज आपल्याला शरीरासाठी कॅल्शियम, व्हिटॅमिन, प्रोटीन, मिनरल्स ह्या सगळ्यांची आवश्यकता असते, तुम्हाला माहीत असेल. हे तुम्ही डे टू डे लाईफमध्ये जे अन्न तुम्ही खातायत तर त्या अन्नामधनं तुम्हाला हे चांगल्या प्रमाणात मिळतंय का? आज बाहेर सगळं काही केमिकलयुक्त येतंय, सगळे काही ॲडेड गोष्टी येत आहेत, केमिकल्स आहेत सगळ्यांमध्ये, बरोबर? जसं की आता आपल्या शरीराला कॅल्शियमची गरज असते. आता कॅल्शियम कशातनं मिळतं आपल्याला? दुधातनं, अंडींमधनं, बरोबर? पण ते प्रॉपर जेन्युअन किंवा जे चांगल्या सोर्सपासून बनलेले आहेत का? किंवा दूध पण भेसळयुक्त येत आहे. शरीराला आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात कॅल्शियम मिळत नाही, बरोबर? मग आता शरीरात कॅल्शियम हा असा एकमेव घटक आहे जो तयार होत नाही, पण शरीराला त्याची रोज आवश्यकता असते. मग शरीर काय करते, तुमच्या शरीरामधलं जे कॅल्शियम आहे, जसं की जे कॅल्शियम असतं तुमच्या दातांमध्ये, तुमच्या हाडांमध्ये, शरीराला ज्या ज्या वेळेस त्या कॅल्शियमची गरज असते त्या त्या वेळेस शरीर ते कॅल्शियम त्या हाडांमधनं ॲब्सॉर्ब करून घेतं आणि स्वतःच्या शरीरासाठी त्याचा वापर होतो. कालांतराने जे कॅल्शियम हाडांमधनं ॲब्सॉर्ब केलं गेलंय त्या हाडांमध्ये त्या कॅल्शियमची कमतरता होते. ही कमतरता तिथे तयार झाल्यामुळे हाडांचे वेगळे त्रास जाणवतात, जसं की ऑस्टिओपोरोसिस, अर्थरायटिस, सांधेवात, गुडघेदुखी असा त्रास बहुतांश आपल्याला जाणवतो, हे आपल्याला बघायला मिळतं. आता ह्या सगळ्या कमतरता जर शरीरात जाणवत आहे तर आपल्याला आज वेळ आली आहे की काही गोष्टी आपल्याला बाहेरनं घेण्याची, जसं की ज्याला आपण म्हणतो फूड सप्लिमेंट. फूड सप्लिमेंट फॉरेनमध्ये काही वर्षांपासून घेत आहेत, बट आज इंडियामध्ये ती वेळ आली आहे, कारण की पाहिजे त्या गोष्टी ज्या शरीरासाठी गरजेच्या आहेत त्या अन्नातनं आपल्याला मिळत नाहीये. त्यामुळे त्याला नैसर्गिक स्वरूपात असलेले काही महत्त्वाचे घटक जे आपल्याला कॅप्सूल फॉर्ममध्ये मिळतील, आज ते स्वतः आपल्याला कंझ्युम करायची वेळ आली. जसं की यस
हे का मला सांगा डॉक्टर साहेब, तुम्ही जसं हे सांगितलं शुभमजी की आहारामध्ये अन्नामधून जे आम्हाला जीवनसत्व पाहिजे ते जीवनसत्व मिळत नाही, त्याचबरोबर पाण्याबद्दल काय म्हणाल?
यस, आपल्या शरीरामध्ये बहुतांश 70-75% प्रमाणामध्ये पाणी असतं, बरोबर? आज पाण्यामध्ये बऱ्याचशा ॲड्स दाखवल्या जातात, आरोच्या फिल्टर्स असतात, UV filters असतात. पण एक स्वतःला प्रश्न विचारा, हे पाणी खरंच प्युरिफिकेशन करत असेल का? बरं, जर पाण्यामध्ये सर्वात महत्त्वाचे घटक असतात मिनरल्स, जे मिनरल्स शरीरासाठी काम करतात. तुमच्या डोळ्याची पापणी सुद्धा पाण्यामध्ये असलेल्या मिनरल्समुळे हलते.
आज जगातले वर्ल्डमधले टॉपचे सर्वात जे अब्जाधीश करोडपती लोक आहेत, ते स्वतः अल्कलाईन वॉटर पितात, बरोबर? मग जे घरी आपल्या पाणी येतंय, ज्यामध्ये जे पाणी फिल्टर होतंय, त्या फिल्टर सोबत काय होतात, जे मिनरल्स त्या पाण्यामध्ये ॲडेड असतात ते सुद्धा नष्ट होतात. मग नकळत ते आपण अशुद्ध व दूषित पाणी आपल्या शरीरात पितोय. हे पाणी अशुद्ध असल्यामुळे आपल्याला डायरिया आणि या व्यतिरिक्त अन्य आणखीन काही त्रास जाणवू शकतात पाण्यामुळे.
मग या अनुषंगाने आम्हाला एक सांगा की समजा मी जर अल्कलाईन वॉटर कंझ्युम केलं, या रेग्युलर पाण्याच्या ऐवजी मी जर Alkaline water pure alkaline water जर कंझ्युम केलं, माझ्या शरीरात काय बदल मला दिसतील?
येस. yes. yes. सर्वात महत्त्वाचा घटक सर आपल्या शरीरामधला जो मिनरल्स आहे, आपण प्रोटीन, व्हिटॅमिनचे सगळे चर्चा करतात, पण मिनरलबद्दल कोणाला काही आयडिया नाही आहे. तुमच्या डोळ्याची पापणी सुद्धा मिनरल्समुळे हलते. आता मिनरल्स हे शरीराला जे पाहिजेत ते जवळपास 60 प्रकारचे मिनरल्स रोज तुमच्या शरीराला आवश्यकता असते. बट जे तुम्ही अन्न खाताय त्या अन्नामध्ये तुम्हाला फक्त 15 ते 18 प्रकारचे मिनरल्स मिळतात. यामुळे रोज आपल्या शरीरामध्ये जवळपास 40 मिनरल्सची कमतरता होतीये. हे 40 मिनरल्स आपल्याला मिळणार कुठून? तर त्याचे काही बाहेरनं आपल्याला अल्कलाईन वॉटर इंटेक करण्याची आज वेळ आली. याचे फायदे अल्कलाईन वॉटरचे असे की तुमच्या बॉडीमध्ये मसल पेन, क्रॅम्प्स, या व्यतिरिक्त तुम्हाला डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये काही प्रॉब्लेम्स आहे, तुम्हाला विकनेस येतोय, फॅटिग येतोय, तुम्हाला बीपी तुमचा नॉर्मल नाही, तुमच्या बॉडीमध्ये हाय अमाऊंट ऑफ कोलेस्ट्रॉल तयार झालं आहे, तुम्हाला लवकर थकवा जाणवतोय, या व्यतिरिक्त शुगर, अस्थमा अशा अन्य आजारांसाठी अल्कलाईन वॉटरचं खूप महत्त्व आहे. इव्हन कॅन्सर सारखा आजार सुद्धा अल्कलाईन वॉटरमध्ये सर्व्हाइव्ह करू शकत नाही, जगू शकत नाही. हे मी नाही म्हणत आहे, जगातले तज्ज्ञ व्यक्ती Dr.ortho, ज्यांना नोबेल प्राइज विनर मिळाला आहे कॅन्सरमध्ये, त्यांनी रिसर्च केली त्यावर.
आता मला एक सांगा की बऱ्याच वेळेस आम्ही असं ऐकतो की हे जंक फूड आम्ही कंझ्युम करतो किंवा जसं तुम्ही आता बोललात की बरंच अन्न आम्हाला सगळं हे केमिकल्स पासून तयार होते, त्याच्यावर पेस्टिसाइड्स आणि तुमचे सगळे इन्सेक्टिसाइड्स, फवारणी, खतं, यामुळे ते आम्हाला रसायनं सगळे आमच्या शरीरामध्ये जातात, टॉक्सिक आमच्या शरीरामध्ये तयार होतात आणि हे टॉक्सिक सगळे तिकडे अडचणी करतात.
येस. येस. बरोबर. बरोबर. बरोबर.
मग हे टॉक्सिक बाहेर काढण्यासाठी मग कोणी म्हणते की बा तुम्ही योगा करा, कोणी म्हणते अमकं करा, तमकं करा.
बरोबर.
नेमकं हे टॉक्सिक बाहेर निघू शकते का? निघत असेल तर कशा?
येस. खूप योग्य प्रश्न आहे सर तुमचा, कारण की शरीरामध्ये विषारी घटक आणि दूषित घटक किंवा आजारी पडण्यासाठी आमंत्रण देणारे जे विषारी जहरीले घटक आहेत, त्यामुळे आपण आजारांना निमंत्रण देतो. यावरती रिसर्च केलंय, जसं आपण म्हणतो की जपान आपल्यापेक्षा खूप ॲडव्हान्स आहे, त्याच लोकांनी जवळपास 150 वर्ष रिसर्च केल्यानंतर त्यांनी काही वनस्पतीचा शोध लावला, जी वनस्पती आपल्या शरीरातल्या काही ऑक्युपेशन पॉइंट्सद्वारे शरीरातली घाण रात्री तळपायावाटे ओढून काढते, ज्याला आपण यूज केलं, जसं आपण गाडीची सर्व्हिसिंग करतो त्या प्रमाणात आपल्या शरीराची पूर्ण प्रमाणात सर्व्हिसिंग होते आणि पूर्ण शरीरातले विषारी घटक जे जन्मल्यापासून आजपर्यंत आपल्या शरीरात साचलेले असतात. मग याचे कारणं कशी आहेत? जसं की तुमच्या शरीरात घामाचा वास येतो, तुमच्या लघवीचा वास येतो, तोंडाचा वास येतो. मग हे आपल्याला शरीर काय दाखवतंय? तर शरीर आपल्याला असं सांगतंय की तुमच्या शरीरात आत खूप घाण साचली आहे. आपण साबण लावून रोज शरीरातली चमडी साफ करतोय, पण आतल्या अवयवांचं काय? जे अवयव जन्मल्यापासून तुमच्या शरीरात काम करताय दिवस रात्र, त्यांना स्वच्छता करणं गरजेचं आहे. त्यासाठी सुद्धा मी माहिती द्यायला येत आहोत. 4 मे 2025, गृह हाऊसिंग सोसायटी, सद्गुरू कृपा सोसायटी, छत्रपती संभाजीनगर, 4 मे सकाळी 10 वाजता भेटूया आपण.
सद्गुरू
धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद शुभमजी, आपण ही सगळी माहिती आम्हाला दिली. भेटूयात आपण रविवारी 4 मे रोजी सद्गुरू कृपा हाऊसिंग सोसायटी N8 CIDCO येथे. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
तर बघितलं दर्शक हो, शुभम गायकवाड यांनी आपल्याला हे सगळं सविस्तरपणे सांगितलेलं आहे आणि याच्या पुराव्यानिशी त्यांनी सांगितलेलं आहे की कशा कशा प्रकारचे अनुभव आले. स्व अनुभव देखील त्या पेशंटनी सांगितलेले आहेत आणि किती दुर्धर आजारातून पेशंट बरे झालेले आहेत. कॅन्सरसारखा आजार की डॉक्टर म्हणताय की कॅन्सर गेला कुठे, मग ही काही जादू नाही ना, हे आमच्या निसर्गानेच दिलेलं आहे. ते फक्त आपण कंझ्युम करत नाही. ते कशा पद्धतीनं कंझ्युम करायचं, किती मात्रेमध्ये करायचं, कुठे ते मिळणार आहे, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला मिळणार आहेत रविवारी. या संदर्भामध्ये मोफत आरोग्य सल्ला शिबिर सद्गुरू कृपा हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सकाळी 10 वाजता, रविवार 4 मे, सद्गुरू कृपा हाऊसिंग सोसायटी, सकाळी 10 वाजता. ज्याला आवश्यक वाटत असेल त्यांनी अवश्य या शिबिराचा लाभ घ्यावा. तोपर्यंत काळजी घ्या, निरोगी राहा. नमस्कार.